आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, बराच इंग्लिशचा क्लास झालाय म्हणून मला वाटलं थोडंसं मराठीत बोलावं. Lot of English has been spoken and heard, so I thought I'd break it a little into the local lingo. Anant, it was very interesting what you said in your speech that you compared Washington and Baramati. I'm really flattered about that. इथे बसल्या बसल्या मी माझ्या फोनवर, मला जरा चॅट जीपीटीची हौस लागली आजकाल. And I think earlier one of the speakers said कि आजकल जब मैं छोटा था तब बड़ी शरारत करता था, वो नहीं वाला डायलॉग मारा. उन्होंने कहा जब मैं छोटा था मुझे बहुत रिसर्च करना पड़ता था, आज के बच्चों को चैट जीपीटी से बहुत आसान हो गया. Sir, with your permission I'd like to say chat GPT में थोड़ा डेंजर भी आता है. परसों स्काई न्यूज को चैट जीपीटी ने गलत इंफॉर्मेशन दिया और स्काई न्यूज बोले जा रही थी और वो इंफॉर्मेशन ही गलत था. तो थोड़ा चैट जीपीटी संभाल के, मैं भी थोड़ा चैट जीपीटी यूज करती हूँ. यहाँ बैठे बैठे ही, after I heard Dr. Anant speaking, I got very motivated. And बैठे बैठे I asked question to ChatGPT, what is common between Washington and Baramati? ऐसे मैंने लगा कि कुछ आएगा नहीं शायद. मैंने पूछा की चॅट जीपीटीला मी विचारलं, वॉशिंग्टन म्हणजे अमेरिकेचं जे कॅपिटल आहे ते आणि बारामती काय कॉमन आहे? मला गंमत वाटेल, पहिलं उत्तर आलंय की what is common between Washington, and this is on ChatGPT, हा, you can verify it. It says political significance. आपल्याकडे काय ट्रम्प बाबा नाही, तो वेगळा, पण political, literally it says what is common between Washington and Baramati. So political significance is the first point. Washington DC is the capital of United States and seats all three branches of the US federal government. Baramati, while it is not the capital, it is very politically influential in India, especially Sharad Pawar आणि ChatGPT. मी नाही बोलत आहे, चॅट जीपीटी जिंदाबाद. आणि त्याच्यानंतर अनंत, your points have come. Agriculture, Vidya Pratishthan, Malegaon sugar factory, मैं नहीं कह रही हूँ, ChatGPT saying. Then commonly research institute, strong agriculture, education institutes in Washington and Baramati, the planned nice city infrastructure in both. But I was really amused. मला खूप गंमत वाटली. मी आपलं गंमत म्हणून टाकलं, मला काय उत्तराची अपेक्षा नव्हती. पण डॉक्टर अनंतनी जे सांगितलं की बारामती आणि वॉशिंग्टनमध्ये एवढ्या कॉमनॅलिटीज आहेत आणि ते एकटे म्हणत नाहीये, चॅट जीपीटी पण म्हणतंय. त्याच्यामुळे we are set for the moment. त्यामुळे बारामती आणि वॉशिंग्टनची बरोबरी होऊ शकते हे ह्या गेल्या अनेक दशकातल्या बारामतीकरांसाठी स्वतःसाठी टाळ्या वाजवा, हे तुमचे कष्ट आहे, त्याच्यामुळे आज बारामती वॉशिंग्टन याचं एकमत केलं जातं. आणि आज ही सगळीच संस्था AI BI, आपल्यालाही आधी मला वाटायचं की आर्टिफिशियल इंटेलिजन्स सगळंच कृत्रिम व्हायला लागलं तर आपला बुद्धिमत्ता कधी चालवायची आपण. आणि त्या कृत्रिम बुद्धिमत्तेचा सगळ्यात मोठा आपला प्रॉब्लेम हा मोबाईल आहे. मला गॅरंटी देते, कोणीतरी तुमच्या मुलांचे नंबर मला सांगा, मला नाही माहिती. फोन बंद झाला तर ना ड्रायव्हर सापडणार, ना नवऱ्याचा नंबर सापडणार, ना पोरांचा सापडणार, ना I card सापडणार, ना पैसे वेळेत भरायची वेळ आली तर चॅट जी आपलं गुगल पे करता येणार. फुल लॉस्ट. रस्त्यावर गाडी बंद पडली, कोण आलं बिलं तर चेहऱ्याशिवाय दुसरं काही चालणार नाही. कारण का मोबाईल आपण तंत्रज्ञानावर इतके आता डिपेंडंट झालेलो आहोत, त्याच्यामुळे आपला सगळा थ्रस्ट हा AI वर आहे. चांगली गोष्ट आहे, पण त्याच्या काही चांगल्याही गोष्टी आहेत आणि वाईटही गोष्टी आहेत. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट जी मला असं वाटतं आपल्या आधीच्या पिढीने मांडली आणि मी आवर्जून ह्याच्यात उल्लेख करीन पंडित जवाहरलाल नेहरूंचा, या देशाचे पहिले प्रधानमंत्री, त्यांच्या पहिल्या भाषणात स्वातंत्र्य मिळावर झाल्यानंतर ते म्हणले होते की देश चालत राहील, पण जोपर्यंत तंत्रज्ञान तुम्ही scientific temper does not stay in this country, this country will not progress. So it is most important की तंत्रज्ञानाचा उपयोग. आज माझे काका आप्पासाहेब काकांचं या संस्थेमध्ये खूप योगदान आहे. ते त्या काळात 30 वर्षापूर्वी म्हणायचे पाण्यावरनं पुढचं युद्ध होईल. आम्हाला वाटायचं काय पाण्याचा संबंध, पाणी ते एवढे कशाला कमी पडतंय. आता आपल्याला लक्षात येतंय की तो विचार किती पुढचा होता. आणि AI ह्याचा तंत्रज्ञानाबरोबर आपल्याला सगळ्यांना बदलावं लागतं. आणि त्यांनी जी गोष्ट सांगितली, research, extension, education and industry, this is exactly what Baramati stands for. We have research, we have extension, we have education, and we work with industry. I mean, I cannot believe that this is a vision of last 6 decades that has created this place into an international model. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ज्या ह्यांच्या सगळ्यांच्या भाषणात आल्या, त्या बारामती त्यांची भाषणं चालू असताना मला डोळ्यांनी दिसत होत्या. पण मला त्यांनाही काही प्रश्न विचारायचे, कारण का तंत्रज्ञानाबरोबर आपण सगळ्यांना बदल करणार आहोतच आपण. पण मला काही प्रश्न विचारले, कारण का त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये असं मांडलं, what you said in your speech that unless we have a good information system in place to tell the farmers that you need to know what exactly the seasonal situation, the rain, the sunshine, unless that is modulated, this entire exercise will have its own setbacks and drawbacks, which is a huge big challenge. त्यामुळे जर AI ने तुम्हाला किती आपण सगळं तंत्रज्ञान वापरलं, पण त्याच्याबरोबर तुम्हाला तो डेटा व्यवस्थित अनालाइज करून मिळाला नाही, तर या तंत्रज्ञानाचा काही उपयोग आपल्याला होणार नाही. कारण का ह्याचा खूप हे वर्कशॉप ह्याच्यासाठीच आहे. मी AI वर टीका करत नाहीये, पण ह्याचा विचार आपण केला पाहिजे की जर आधी कसं असायचं, वारी सुरू व्हायच्या आधी पीक पेरायचं आणि वारीतून परत आलं की बरोबर सगळं काम चाललंय. आता वारीला जायच्याच आधी एवढा धोधो पाऊस येतोय, सगळीकडे पाणी तुंबतं. त्यामुळे हे बदल त्या काळातले आणि आजच्या पाण्याची परिस्थिती, हवामानात होणारे बदल याचाही याच्या तंत्रज्ञानातून we need to work on how global warming is going to affect all this as well. Because we have this Wari, I'll explain to you later what it is. So it was like clockwork that when you walk the Wari, there will be no rain. You sow and you leave, by the time you come back, the rain has started. Why we have had so much rain, there's no half the places we can't even sow right now. So हे खूप ह्या तंत्रज्ञानाचा खूप आपल्याला जास्त अभ्यास करावा लागणार आहे. आणि एक गोष्ट मला वाटते ह्याच्यामध्ये की जी मी वॉशिंग्टन युनिव्हर्सिटीला विचारू इच्छिते, मला एकच विचारायचं आहे परत की we are happy to work with Washington University, but I hope Nalawade sir is going to get a visa. That is my very big concern, because अभी उसको वीजा नहीं मिलेगा तो क्या होगा, फिर जूम यूज करना पड़ेगा. But on a lighter note, I'm sure you'll consider this since it's research. But I think what AI needs to up the game is 3-4 major important points which I was thinking while hearing your speech, that lack of global standards. There is no standardization completely in AI. Personalized, and of course it's going to be wonderful as personalized learning. म्हणजे तुम्हाला एकाला शिकायचं असेल तर शिक्षकात शाळेमध्ये एक 45च मिनिटं, आता या तंत्रज्ञानामुळे तुम्हाला 24 तास पण काही माहिती मिळत राहील, ही चांगली गोष्ट आहे, पण ती डिपेंडन्सी पण त्याच्यात कृत्रिम बुद्धिमत्तेत इतकं पण नादाला जायला नको की आपण आपला मेंदूचा अनालिसिस करायला विसरू, ही पण एक त्याची दुसरी बाजू आहे. आणि over reliance on data, how do you know all the data has to be, eventually we are humans and this is farming, it cannot be one size fits all. आपण सगळे एक असलो, सगळ्यांना दोनच किडनी आहे, पण ती ऍक्शन प्रत्येक गोष्टीची वेगळी असते ना प्रत्येक, त्याच्यामुळे नुसता डेटा हा सगळा अनालाइज करूनच पुढची क्रांती होऊ शकेल याच्याबद्दल सायंटिस्टनी आणखीन काम करणं चालेल. दुसरी एक मला स्वतःला वाटतं की याचा ऍक्सेसला किती, I mean the access to a common, see these are not large holdings like America where big farmers have huge land holdings. What happens to the small farmer who has 1 acre of land? So is this affordable to him is something what we need to innovate in. म्हणजे हे सगळं AIचं तंत्रज्ञान 1 एकर असू दे किंवा 100 एकर असू दे, त्या सगळ्यांना परवडण्यासारखं असलं पाहिजे. त्यामुळे it's a very complex issue, it's not something that हे ह्याच्यावर खूप चर्चा झाली पाहिजे. आपल्याला मला वाटतं हा वर्कशॉपच नलावडे सरांच्या आणि राजूदादांच्या प्रयत्नातून या सगळ्या प्रश्न मांडण्यासाठी केलेला आहे. तर अशाच कॉन्फरन्सेस झाल्या पाहिजेत, चर्चा झाली पाहिजे, थोडे मतभेद झाले पाहिजेत, कारण का त्याच्यातूनच नवीन क्रांती काहीतरी घडेल. त्यामुळे दोन्ही बाजूनी चर्चा ह्या झाल्या पाहिजेत. काही अँटी AI असतील, काही प्रो AI असतील, पण तंत्रज्ञानाचा उपयोग होऊन वॉशिंग्टन आणि बारामती आज काहीतरी करतंय, ही खरंच आपल्या सगळ्यांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. आज परदेशातून खूप लोक आज इथे आलेले आहेत. मी त्यांचं मनापासून बारामतीत स्वागत करते. I welcome each one of you and appreciate it's the IITs, the Washington, my God, all big boys are here, and I'm feeling very flattered that I am speaking on a subject of AI. So I'm quite a brave girl. कारण का एवढं हिंमत करून एवढ्या टेक्निकल लोकांच्या समोर AI वर बोलण्याला हिंमत लागते, तो आता मी जरा हिंमत करून भाषण केलंय. पण मला असं वाटतं की कुठलाही लोकशाहीमध्ये नवीन बदल हे आपण सगळ्यांनी आत्मसात केले पाहिजेत, पण त्याच्याबरोबर त्याच्या ट्रान्सपेरन्सी, पारदर्शकपणा आणि विचारांचं देवाणघेवाण करूनच क्रांती आणि बदल घडतो आणि ते करण्यासाठी आज देशातून लोक आले. मी त्यांचं मनापासून स्वागत करते. तुम्हीही मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. कदाचित सुरुवातीचं थोडं इतकं टेक्निकल होतं की थोडंसं काय डोक्यावरनं जात होतं, पण हरकत नाही, कानावर पडलं सगळं काय वाया जात नाही. त्याच्यामुळे some of your things were a little technical, little hard for everybody to find out. But if you could simplify this, make it in, you can use Google language and use it in Marathi and local languages, I think it will really benefit all the farmers. We appreciate all the efforts made by all of you, and this is a small beginning to a very long, committed relationship with IIT, Government of Maharashtra, and all the stakeholders who are here. I thank you very much for being here, and I'm sure together we will make a difference. Thank you.
धन्यवाद ताई. यानंतर आदरणीय साहेबांना विनंती करते की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं.
Doctor Luv Khot, Doctor Narendra Shah, Doctor Anand, Shrimati Sapna, Rajendra Pawar, Supriya Sule, Doctor Nalawade, कृषी प्रतिष्ठानचे या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे विश्वस्त, सहकारी बंधू भगिनी, आज एका वेगळ्या कामाच्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलो. 2 दिवस आंतरराष्ट्रीय कार्यशाळा आपण आयोजित केलेली आहे. त्याचा पहिला दिवस इथं आहे, दुसरा दिवस बारामतीला विद्या प्रतिष्ठानवर होणार.
या ट्रस्ट इथे इंडो पॅसिफिक प्रदेशातील पिकावर तणाव व्यवस्था, फिनोटायपिंग आणि विद्या प्रतिष्ठान या ठिकाणी एआयवर आधारित सेंटर ऑफ एक्सलन्स याची निर्मिती या विषयाच्या संबंधीची चर्चा होणार आहे. माझ्याकडं ज्या काळामध्ये देशाच्या शेती खात्याची जबाबदारी होती, त्यावेळेला नॉर्थ ईस्टमध्ये हरित क्रांती, काही भागामध्ये धवल क्रांती, दुग्ध क्रांती या गोष्टी मी अनुभवल्या. आता नवीन क्रांती शेतीच्या समोर येते आणि ती क्रांती म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, AI. आता इंडो पॅसिफिक प्रदेश बघितला तर तिथं विविध प्रकारचं हवामान, जलवायू, भौगोलिक स्थिती आणि याचा परिणाम पिकावर विविध तणाव हा निर्माण होतो आणि त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी एआयवर आधारित फिनोटायपिंग आणि क्रॉप स्ट्रेस मॅनेजमेंट हे अत्यंत महत्त्वाचं आहे. यासाठी एक संस्था आपण बारामतीला मालेगावला काढली आणि दुसरी संस्था रांचीला काढलेली आहे. याच्या मदतीनं तंत्रज्ञानाचा वापर करून प्रत्येक पिकाला विकासाची स्थिती ही कशी तपासता येईल याचा विचार करता येईल. आता भारतीय शेतकऱ्यांचा विचार केला तर त्यांच्यासमोर अनेक आव्हानं आहेत. ती कोणती? तर एक, लागवडीचा योग्य कालावधी आणि योग्य जातीची निवड करण्यासाठी येणाऱ्या अडचणी. दोन, दिवसेंदिवस कमी होत चाललेली जमिनीची सुपीकता आणि उत्पादन. तीन, प्रचंड प्रमाणात होणारा खताचा आणि औषधाचा वापर. चार, ऊस शेतीमध्ये होणारा पाण्याचा अतिरिक्त वापर.
5, कीड व रोगांचा वापर वाढत असलेला आणि त्याचे होणारे परिणाम. 6, मातीची घसरत चाललेली गुणवत्ता. 7, ऊसामधला साखरेचा प्रमाण सुक्रोज पर्सेंटेज हे जे कमी होतं आहे हे सुद्धा चिंताजनक आहे. आणि तोडणीचा योग्य कालावधी ठरवताना ज्या काही अडचणी येतात त्याही महत्त्वाच्या आहेत. आणि दिवसेंदिवस वाढणारा दर एकरी उत्पादन खर्च. 10, निसर्गावर आधारित शेती आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा तुटवडा. 11, स्थानिक शेतकऱ्यांना क्लायमेट स्मार्ट Agriculture यासंबंधी ज्ञानाचा असलेला अभाव. असे हे प्रश्न आहेत. आणि या सगळ्यांच्या मात करण्याच्यासाठी AIच्या तंत्रज्ञानाची भूमिका ही महत्त्वाची ठरू शकते. जिनोम एडिटिंगच्या माध्यमातून रोग प्रतिबंधक आणि उच्च उत्पादन क्षमता प्रजाती विकसित करून एक मोठं उदाहरण केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे स्मार्ट सिंचन प्रणाली याच्याद्वारे पाण्याचा योग्य वापर करणं आणि AIच्या तर्फे शेतकऱ्यांना तातडीने मदत देणे यासारखे तंत्रज्ञानाचे योगदान हे मोठं ठरू शकतं. गेल्या काही वर्षामध्ये Agriculture डेव्हलपमेंट ट्रस्टनं आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI याचा वापर करून ऊस पिकाचं उत्पादन वाढवण्यासाठी प्रयत्न केला. बारामतीच्या KVKमध्ये कृषी विज्ञान केंद्रामध्ये फार्म ऑफ the future या संकल्पनेवर देशातील पहिला AI आधारित ऊस शेती प्रकल्प हा राबवला आणि हा प्रकल्प ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी, मायक्रोसॉफ्ट आणि Agriculture डेव्हलपमेंट ट्रस्ट यांच्या सहकार्याच्या मार्फत आपण राबवतो आहोत. मला असं वाटतं या प्रकल्पाच्यामुळं अंतर्गत ऊस उत्पादनामध्ये क्रांतिकारक सुधारणा होऊ शकते. काय बदल दिसतात त्याच्यामधून की शेतकऱ्याच्या शेतावर AIचा आधार घेऊन ऊसाची लागण केली आणि त्याच्यावर योग्य त्या प्रकारची कारवाई केली त्याच्यातून परिणाम असा दिसतो, पूर्वी जिथं एकरी 35 ते 40 टना हे उत्पादन होतं, AIचा वापर केल्याच्या नंतर ते 50 ते 60पर्यंत पोहोचलेले आहे. इथेनॉल, आता इथेनॉलचं उत्पादन जैविक खत आणि बायप्रॉडक्ट यामुळे साखर कारखान्यांना आणि शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्नाची संधी प्राप्त झाली. उत्पादन खर्च जो आहे cost of purchase, त्याच्यामध्ये 25% घट झाली. पाण्याचा वापर, एक नेहमी तक्रार केली जाते की ऊसासाठी जास्त पाणी हे वापरलं जातं, पण इथे अनुभव आहे की पाण्याचा वापर 40% कमी झाला आणि खताचा वापर 40% कमी झाला. विशेष म्हणजे त्याचा एकच भाग लक्षात घ्या तुम्ही, 30% उत्पादन वाढीमुळं इथेनॉल किती वाढलं? तर इथेनॉलच्या उत्पादनामध्ये 910 लिटर एकरी वाढ झाली आणि त्यामुळे साखर कारखान्यांना एकरी 16,900 अधिक नफा हा मिळतो. आणि हे जे काही यश त्याच्यामध्ये केलं त्याची नोंद कोणी घेतली? त्याची नोंद घेतली मायक्रोसॉफ्टचे CEO Satya Nadella आणि टेस्लाचे प्रमुख इलॉन मस्क यांनी या सगळ्या प्रकल्पाचं कौतुक केलं. भारत सरकारने AIच्या उत्पादनाला प्रोत्साहन देणारी धोरणं तयार केली. सरकारनं तयार केलेल्या AI in Agriculture या धोरणामध्ये डिजिटल कनेक्टिव्हिटीचा ग्रामीण भागात हा विस्तार झाला. AI innovation ग्रँटमध्ये स्टार्टअप आणि संशोधनाला प्रोत्साहन देणं, तसंच केंद्र आणि राज्य स्तरावर AI excellence centre स्थापन करणं याचा समावेश आहे. आणि या धोरणामुळे तंत्रज्ञानाचा वापर व्यापक पातळी होईल आणि शेतकऱ्यांसाठी तो आणखी एक प्रभाव. माझ्या मते राष्ट्रीय ऊस mission, National Mission in Sugarcane सारख्या उपक्रमामुळे आपण या तंत्रज्ञानाचा व्यापक पातळीवर वापर करू शकतो. त्यामुळे ऊस उत्पादनात सुधारणा होईल, शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञानाचा लाभ होईल.
आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर शेती क्षेत्रामध्ये वाढवण्याची आवश्यकता प्रत्येकाने जर घेतली तर त्याचा लाभ त्याला होईल. शेतकऱ्याची उत्पादकता वाढवण्यासाठी आणि पिकांचा तणाव व्यवस्थापनासाठी आणि पर्यावरणीय बदल त्याच्याशी निगडीत असलेल्या ज्या समस्या आहेत त्यांच्याशी सामना करण्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि डेटा सायन्स तंत्रज्ञान अत्यंत उपयुक्त ठरू शकते. ही गरज लक्षात घेऊन बारामतीमध्ये विद्या प्रतिष्ठानच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आपण AICTE मान्यतेनुसार B.Tech in AIML हा अभ्यासक्रम सुरू करून एक महत्त्वाचं पाऊल टाकलेलं आहे. विद्या प्रतिष्ठान इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मशीन लर्निंग, नवक्रम तसेच आधुनिक प्रयोगशाळा आणि संशोधन केंद्र यासाठी तांत्रिक क्षमता आपण विकसित करत आहोत. आज त्या ठिकाणी माझ्या अंदाजाने आणखी 4 एक महिन्यांनी हे आपलं सेंटर खऱ्या अर्थानं उभं राहील. आज जवळपास 80% त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. आज शिक्षण क्षेत्रामध्ये ऑनलाईन शिक्षण, आरोग्य क्षेत्रात AIचा वापर वैद्यकीय निदान आणि रोगांचं पूर्व अनुमान यासाठी होऊ शकतो. शिक्षण क्षेत्रामध्ये ऑनलाईन शिक्षण, ॲडॅप्टिव्ह लर्निंग यामुळे विद्यार्थ्यांना अधिक गुणकारी शिक्षण मिळू शकते. यासोबत ऊर्जा, वित्त आणि कृषी क्षेत्रात AI याच्या वापरामुळे संसाधनांचा कार्यक्षम वापर आणि उत्पादन वाढवता येईल आणि त्यामुळं भारतीय तंत्रज्ञान आर्थिक आणि सामाजिक प्रगती याला एक प्रकारची गती मिळाल्याशिवाय राहणार नाही. आम्ही याचं काम सुरू केलं आहे गेल्या 2-3 वर्षापासून. लोक पाहतायत, मुद्दाम आम्ही लोकांना निमंत्रित करतोय की प्रत्यक्ष पीक येऊन तुम्ही बघा, त्याचे खर्च बघा. आणि हे काम फक्त ऊसापुरतं सीमित नाही, अन्य पिकंसुद्धा याच्यामध्ये घेता येतात. आज साधारणतः Maharashtra गव्हर्नमेंटनी एक चांगला निर्णय घेतला आहे. 500 कोटीची तरतूद त्यांनी केली आणि याच्यातून शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीनं त्यांनी नवीन नीती 2च दिवसाच्या पूर्वी जाहीर झाली. आमच्याकडं इथं जो कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतो त्या शेतकऱ्यांची साधारणतः संख्या 25,000च्या आसपास. यंदाच्या वर्षी सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांची जी विनंती आमच्याकडे येते ती बघितली तर ती 10,000च्या आसपास. गेल्या 10 दिवसाच्या पूर्वी आम्ही Maharashtra चे सगळे साखर कारखाने, सगळे खाजगी कारखाने, सरकारी कारखाने, Maharashtra सरकारचं शेती खातं, Maharashtra चे उपमुख्यमंत्री अजित पवार, Maharashtra चे शेती मंत्री कोकाटे आणि Maharashtra चे सहकार मंत्री पाटील आणि अन्य पदाधिकारी यांची बैठक घेतली. आणि त्या बैठकीमध्ये हा विचार मांडला की आम्ही हे करू इच्छितो, कारखान्यांना याच्यात सहभागी व्हायचं असेल तर ते सहभागी होऊ शकतात. कालपर्यंत आमच्याकडं जवळपास 9,000 शेतकऱ्यांची नोंद झालेली आहे आणि आणखी शेतकऱ्यांची मागणी याच्यामध्ये आहे. हे थोडं खर्चिक काम आहे. पहिल्या वर्षाच्यासाठी प्रति हेक्टरचा खर्च हा 25,000 रुपये आणि दुसऱ्या वर्षाचा खर्च हा 10,000 आहे. आम्ही असा विचार केले, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट याची 9,250 रुपये याची जबाबदारी घेईल. साखर कारखान्यांनी 6,750 याच्यामध्ये द्यावे आणि शेतकऱ्यांनी 9,000 रुपये याच्यामध्ये घालावे. हे 25,000 जो खर्च आहे हा हेक्टरी आहे आणि त्या हेक्टरीमध्ये शेतकऱ्याची जबाबदारी 9,000 हेक्टरी म्हणजे 2.5 एकराला 9,000 पडणार आहे. आणि ह्या पहिल्या वर्षाचा खर्च आहे. दुसऱ्या वर्षापासून ही प्रचंड खाली खर्चाची लिमिट येऊ शकते आणि एक प्रकारचं शेतकऱ्यांना परवडणारं हे काम होऊ शकतं. आम्हाला अक्षरशः धक्का बसला की काम आम्ही सुरू केलं आणि विशेषतः मायक्रोसॉफ्ट आणि ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीचं याच्यात सहभाग झाला आणि त्यांनी जी काही प्रसिद्धी दिली याचा स्वीकार करण्याच्यासाठी, समर्थन करण्याच्यासाठी. त्यानंतर आमच्याकडं ज्या इन्क्वायरी झालेल्या आहेत त्या Brazil, France, Netherland, Finland, Spain, England याच्याबरोबर भारतामध्ये तामिळनाडू, कर्नाटक, उत्तर प्रदेश, पंजाब या राज्यातही या इन्क्वायरी या ठिकाणी केली आहे. याचा अर्थ हा स्पष्ट दिसतो.
की शेतकरी याच्या नोंद घेतलेली दिसते त्यांनी आणि या तंत्रज्ञानाचा उपयोग करून घ्यावा या निष्कर्षाशी यायला लागलेली आहे. एकच गोष्ट आमच्या पुढे काळजीची होती आणि ती म्हणजे सॉईलची दिवसेने होणारी घसरण. क्लायमेट चेंजच्या समस्या ऐकून जमिनीच्या सद्यस्थितीवर आधारित कृषी विज्ञान केंद्र येथे AIवर आधारित आम्ही वॉर रूम उघडली. या ठिकाणी राज्यातील मातीच्या परीक्षेवर आधारित व त्याच्या विश्लेषणानुसार सॉईल हेल्थ डेटा सेंटर व कृषीचे नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान विकसित करण्याचा वानर आहे. यासाठी 7.5 कोटीचा खर्च आहे. दिवसेंदिवस मातीची सुपीकता कमी होते, त्यामुळे मातीची सुपीकता वाढवण्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून निर्माण केलेलं AI soil health data centre हे देशाचं पहिलं कृषी विज्ञान केंद्र इथं असेल. त्याच्याबद्दल समाधान आहे आणि त्याची निर्मिती आपण लवकरच करून शेतकऱ्यांना या संबंधीची सुविधा उपलब्ध करून देण्याची भूमिका घेतली जाईल, एवढंच या ठिकाणी सांगतो. मोठ्या संख्येनं आणि औत्सुक्याने या एका वेगळ्या आणि थोड्या क्लिष्ट विषयाच्या संबंधी आस्था ठेवून तुम्ही या ठिकाणी आलात, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.